नमस्कार, आपण आत्ता बेळेआळीत आलेलो आहे. इथं बेळेआळीत काय विषय झालेला आहे की इथं सगळे नागरिक इथं जमलेले आहेत?
बेळ्याळीमध्ये जे विद्युत लाय लायटिंगचे काम केले आहे त्याच्यामध्ये असे बरेचसे पाईप आहे का त्याच्यामध्ये ऑलरेडी दिवसभर रात्रीचा एक करंट पसरतो.
हां
आणि हे आमचे भाऊ पुष्कराज भाऊ जंगम यांना रात्री सहज हात लावल्यामुळे पूर्णपणे ते खांबाला चिटकले होते.
हां
रात्री त्यांना तीन वाजता म्हणजे अडीच तीन वाजता वाजेपर्यंत सलाईन चालू होते. तेव्हा शासनाने किंवा नगरपालिकेच्या लोकांनी लक्ष देऊन इथलचे ह्या पेठेमधले लाईटिंगचे कामं व्यवस्थित खूप दिवसापासून झालं.
हा कधीपासून असा प्रकार दिसतोय की याच्यात कर
अगोदर पण मी कंप्लेंट दिली होती, तर एकदा पाईप पूर्ण पेटला होता आणि रात्री ह्यांना करंट लागला, आम्हाला माहीत झालं. म्हणून म्हणजे नगरपालिकेने ह्याची दक्षता घ्यावी.
जंगम साहेब, आपण स्वतः इथे आहेत की आपल्याला स्वतःला करंट बसलेलं आहे, नक्की कशामुळे झालं, काय विषय?
विषय काय नव्हता साहेब, विषय असा होता का आम्ही जेवण फिरत होतो, सहज आम्ही आपला आलो आणि फक्त हात लागला त्या क- यांनी खांबे फक्त हात ओढला, तर इतका जो मोठा शॉक बसला.
लाईटीची कामं व्यवस्थित नाही, जोराचा करंट बसला.
कारण नसीब का मी मोठा होतो, समजा एखादं लहान पोरगं असतं तर काय आलं असतं. पण त्याच्यानंतर मी सचिन सोनेला फोन केला का जे हे काम पाहतं त्यांना विचारलं, हां सॉरी सचिन त्यांना विचारलं, ते म्हणते म्हणजे विषय असा नाही आहे, हा इथला विषय फक्त हाच नाही, बाकीचा विषय
हां, शिंदे, सचिन शिंदे. बाकीचं म्हणजे
बाकीचा ते म्हणले बाबा कागदपत्र काय नाही का पंचवा पेठेमध्ये बी असा झाला, बारावी असा झाला का ही जी लाईन आहे ही खालू खालू असते ना बाजू, तर बारावीमध्ये म्हणते म्हणजे वरतून लाईट टाकली आहे.
हां, सदर रस्ता, हा जो रस्ता आहे हा रस्ता किती वर्ष झालेत बनवलेला आहे?
कॉन्ट्रॅक्शन पण
दोन वर्ष दोन वर्ष मी ना माझ्या हिशोबाने लईत लई किती वर्ष
दोन वर्ष, एक सव्वा वर्ष
हा दीड
वर्ष
वर्ष झाले,
वर्ष दीड वर्ष
हा
वर्ष वर्ष होत आलेले आहे. त्यांचं आत्ता शिंदे साहेबांशी बोललो मी. शिंदे साहेबांचं म्हणणं असं येतं, जेव्हा नवीन रस्ता बनवला जातो तेव्हा ते केबल इथे ज्या केबल अंडरग्राऊंड केबल आहेत त्या तुटल्या जातात.
ॲक्च्युली त्यांचं माझं बी तेच बोलणं आलं, ते बी ते म्हणतात बाबा असा विषय आहे का जो काम करतो रोडचं त्यांनी कमी कमी सांगितलं पाहिजे का असा विषय तसा विषय का बा रोडचं काम चालू असताना ज्या लाईन असतात ते आपण
हम्म. हम्म. हां, सदर काम कोणत्या ठेकेदाराने केलं तर काय माहिती का?
ॲक्च्युली काम केलं तर राजू शिंगोडीनी, जे आमचे मित्र जे आहेत ते काम ठेका घेतला होता आपला, त्याचं ॲक्च्युली नाव आहे.
हां, नाही मग त्यांनी इथल्या वायरी तोडल्या असतील तर त्यांनी जोडण्याचं काम पण त्यांचंच आहे ना.
त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं राजू शिंगोडीला आज सकाळीच, शिंगोडे म्हणले बाबा मी माझ्या हिशोबाने पूर्ण काम केलेलं आहे का असं काम केलं का तो जॉईंट जो असतो तो मी पूर्ण जॉईंट बी केलं आहे,
हम्म. अच्छा, लाईटी चालू होते ना?
तर विषय नाही हा होतं चालू.
लाईटी चालू होते ना? चालू होते. मग काय त्यांचा विषय येत नाही शिंगोटेंचा. आता इथं आपल्याबरोबर सचिन शिंदे पण आलेले आहेत इथं.
बरोबर.
काय प्रकारे नक्की लोकांचे जीव तसे आपण कत कुठपर्यंत खेळणार?
दादा, विषय असा आहे की नगरपालिकेचे जे स्ट्रीट लाईटचे पोल आहेत, सगळं अंडरग्राऊंड केबल आहेत, जे सगळे नवीन केबल पोलचं काम झाले सोलर सोडून.
हम्म. हां
तर अंडरग्राऊंड पोलचा विषय असा आहे की केबल ज्यावेळेस रोडचं काम चालू होतं, जेसीबीने ज्या ज्या वेळेस काढली जाते त्या त्यावेळेस ती केबल डॅमेज होते आणि त्यावेळेस ती बदलणेच गरजेचं असतं.
हां हां अच्छा साहेब, आपण आत्ता बोलले की जे सी बीने आता हे काम जवळपास वर्षभरापूर्वी झालेलं आहे आणि करंट आत्ता लागायला सुरुवात झाली, याच्यात काही तफावत वाटत नाही आहे?
तिला जॉईंट मारणे किंवा तिला टेपिंग करणे. येस, ऑफकोर्स. विषय काय असतो, ज्यावेळेस केबल डॅमेज होती तिचा इन्सुलेशन कव्हर ओपन ओपन होतं, बरोबर. त्यामध्ये ज्यावेळेस पाणी जातं, माझं याआधी मी एक ॲज अ ठेकेदार म्हणून काम करतो इथं, मी इंजिनियरला, डिपार्टमेंट प्रमुखांना असं एक लेटर दिलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी रोड झालाय त्या ठिकाणी त्या ठेकेदारांनी ज्या केबल काढल्यात त्या ठिकाणी पाणी जाऊन त्या केबल
हां, ही केबलचा दर्जाच खालचं खालच्या लेवलचा आहे असं वाटत नाही का?
नाही, असं नाही म्हणू शकत सर आपण. विषय काय आहे तर ज्यावेळेस इन्सुलेशन खराब होतं त्यावेळेस त्यात पाणी गेलं ना का ती केबल शॉर्ट होणारच.
हम्म. हां
पण त्यासाठी पावसाळा जावा लागतो किंवा काय.
साहेब, मग अशा परिस्थितीत एखादा व्यक्ती मेला तर जबाबदार कोण?
हां, आता माझं काम आहे, मी डिपार्टमेंटला सांगितलेलं आहे.
हां,
मी आजही आता ह्या जर काय घटना घडली याचा मी माझं तिथं लेखी प्रस्ताव ठेवणार आहे की असा असा विषय झालेला आहे.
आपल्याकडे फक्त मेंटेनन्सचं काम आहे, बाकी या संदर्भात काहीच नाही.
फक्त मेंटेनन्सचं काम आहे, बाकी या संदर्भात काय विषय
अच्छा,
मला एक ही जबाबदारी ऐका
आणि मी काय करू शकत नाही ना.
मग आता ही जबाबदारी कोणाची?
साहेब, हो साहेब, ही जबाबदारी कोण उचलणार?
ज्या एक मिनिट सर, विषय असा आहे.
ऐका तर मी ऐका एक मिनिट प्लीज ऐका प्लीज ऐका.
ओके ओके,
तर मी एक मोठा मजूर, ठीक आहे, तर शॉक लागला मी चाल समजा इथं लहान मुलगा आला असता आणि शॉक बसला काय केलं असता आणि त्याचं काय आलं बरोबर आहे, काय केलं असतं आपण?
शंभर टक्के तुमचा विषय बरोबर आहे सर. असं हां
तर मला सांगा, ऐका, माझा काल रात्री मी दोन दोन वाजेपर्यंत ॲडमिट होतो, खांदा आज आत्तापर्यंत दुखतोय.
हे का त्यांना सलाईन पण लावलेलं आहे.
बारीक पोरगा असं काय केलं असतं तुम्ही?
सर, ज्यावेळेस विषय असा आहे, प्रस्ताव किंवा त्याच्यावरती कारवाई करणे हे संबंधित खाते प्रमुखांचं, चीफ ऑफिसरचं यांचं काम असतं. माझं काम आहे फक्त ॲज अ रिपोर्ट करणे त्यांना का अशा अशा ठिकाणी.
अच्छा, नाही तुमचा रोल नाही आहे, तुमचा रोल नाही आहे, पण बाबा आत्ता मग याला जबाबदार कोण?
मी माझा रिपोर्ट हा मी माझा रिपोर्ट ठेवलेले आहेत प्रत्येक वेळेस.
आता या लोकांच्या समोर कोणी यायला पाहिजे?
तुम्ही एकदा प्रशासन प्रमुखांशी बोलून घ्या, सी ओ साहेबांशी बोलून घ्या,
आता कोण आहेत? आता सी ओ तर इथं नाही आहेत.
खेडचे प्रभारी सी ओ आहेत,
हा, ते कधीतरी आले तर आले.
अहो ते बरोबर आहे, फक्त एक दिवस आले परत संपला विषय.
हम्म.
डिपार्टमेंट प्रमुखांशी बोलून घ्या.
सदर काम कोणाच्या काळात झालेलं आहे?
चीफ ऑफिसर सर दीड वर्ष मग
हा, नाही चीफ ऑफिसर नाही, आपले विद्युत विभागात प्रमुख कोण होते तेव्हा?
त्यावेळेस इंजिनियर बिराजदार साहेब होते आणि खाते प्रमुख रावड साहेब होते.
अच्छा, मग आता त्यांच्यापैकी दो आता बिराजदारांकडे पण नाही याचं काम नाही आणि राबडे साहेबांकडे पण नाही.
रावड साहेब रावड साहेब सध्या सुट्टीवरती आहेत, त्यांच्या वडिलांचं वर्ष श्राद्ध होतं त्यामुळे ते गावाला गेले.
हां हां अच्छा, मग आत्ता जे गुणावरे म्हणून आहेत त्यांना तुम्ही याबद्दलची काही कल्पना दिली आहे का?
हो, नाही अजून नाही, त्यांनी आता नवीनच चार्ज घेतलाय.
मी अजून कल्पना नाही दिली.
नाही, मग आता याच्यावर पर्याय काय? हे सगळे पोल बंद ठेवणं.
हो, बंद केलेत, मी बंद केलेत.
मग आता हे किती दिवस बंद राहणार?
सोमवारी रावड साहेब आल्याच्या नंतर इथं एकदा त्यांचं सर्वे होईल, त्याच्यावरती काय करायचं.
साहेब, एक आपल्याला माहितीसाठी देतो, आपल्याला एक माहितीसाठी देतो की हा बिब बिबट प्रवण क्षेत्र आहे.
साहेब एक डिस्टर्ब करतो का? ऐका, डिस्टर्ब करतो आता हे म्हणतात, ऐका, ऐक ओ ऐका ना साहेब, साहेब ऐका,
ओके,
इथं बिबट्याचा वावर होतो. रात्रीच्या वेळेस लाईटी नसतील आणि कोणी बिबट्याला धर बिबट्याने धरलं कोणाला तर काय करणार?
सर ठीक आहे, मी माझं तर रिपोर्ट देतोय आता, जी काय पुढची कारवाई होईल ते प्रशासनच घेईल.
हा जंगम, आपण बोला.
मला एक सांगा, आता हे म्हणले राबडे साहेब, बरोबर?
हं.
आता राबडे साहेबाला लाईटचं बी, पाण्याचं बी, जो आता मागं विषय आला पाण्याचा, तर दोन दोन खाते यांच्याकडे.
हं. हं.
तर मला एक उत्तर द्या, ते काय काय बघणार, पाणी बघणार का हे बघणार? बरं, ते बघताना का ते होतंय का नाही होत? आता मागच्या विषय इतकं मोठा झाला का पाण्याचा, काही इतकं प्रॉब्लेम होता, वास अजून बी येतो पाण्याचा.
नाही, आपण पाण्यावर नंतर बोलू, सध्या हाच मुद्दा घेऊ.
पण ते सांगतो, एका माणसाला दोन खाते ना, तर माझं म्हणणं असं आहे का त्यांनी कमी पाहिलं पाहिजे ना लाईटचं किंवा ते याचं एक काहीतरी बघा ना.
चालतंय, आपण आत्ता थोड्याच वेळात जे विद्युत विभागाचे प्रमुख आहेत गुणावरे त्यांच्याशी भेटून बोलू आणि लवकरात लवकर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल याचा प्रयत्न करू.
हां, चालेल.